Wind warning is in effect again this morning.
नमस्कार मंडळी, अजूनही वॉर्निंग इफेक्टमध्ये आहे 24 तास, कारण हवेचा जोर खूप जोरात आहे.
Threatening to start new fires, spread existing ones. This new danger comes as we also learn new information about what may have sparked the Palisades fire.
California एलएमध्ये ही आग जानेवारी 7ला जी चालू झाली आहे, आता जानेवारी 15 आलं तरीही इकडे रेड अलर्ट आहे आणि सगळी आग अजूनपर्यंत आटोक्यात आलेली नाही.
Chief National Correspondent Matt Sutton on scene tonight. And good morning, George. The next 11 hours here are going to be absolutely critical. Very low humidity. The winds are going to come howling down canyons like this, which is why fire officials have pre-positioned so many trucks in almost every driveway.
आता हा माणूस जो दाखवतोय तिथे सगळीकडे फायर fighters उभे आहेत, कारण विंड कुठल्या डायरेक्शनमध्ये येईल आणि कुठे आग लागेल हे त्यांना माहीत नाहीये, म्हणून त्यांनी सगळीकडे हे असे Fire truck उभे केले आहेत, कारण फायर रिस्क एवढ्या प्रमाणात वाढली आहे.
Goes on and on. They call about 15,000 firefighters in Southern California right now. They are concerned that these winds could rip up embers and new fires.
आणि आता 24 तासात त्यांनी सांगितलं की हवेचा जोर वाढणार आहे आणि त्यामुळे अजूनही आग खूप वाढणार आहे.
This will bring a fire California. The next 12 hours critical.
next 12 तासात त्यांना अजूनही धोका आहे आगीचा.
Everybody here urgent alert, as danger has not yet passed.
सगळ्यांना अलर्ट राहायला सांगितलंय आणि ज्या ज्या एरियात warning दिली आहे तिकडे सगळीकडे कर्फ्यू लावलाय,
Fire crews scrambling to mop up any remaining hot spots, fearing that powerful
कारण लोक परत परत त्यांची घरं बघायला येतात, पडताळायला येतात काय झालंय, म्हणून तिकडे कर्फ्यू लावलाय जिथे वॉर्निंग आहे आणि जिथे त्यांना इव्हॅक्युएशन म्हणजे घरं रिकामं करण्याची वॉर्निंग दिली आहे त्या लोकांना तिकडे जाण्याची परमिशन नाही आहे, कारण ते तिकडे घर बघायला जातात आणि अचानक जर आग लागली तर फायर फायटरना माहितीसुद्धा नसणार कोण कुठल्या घरात आहे. अजून नवीन माहिती मिळते की ही आग कशी लागली. सो जानेवारी 1 जेव्हा 31 होतं तेव्हा तिकडे फायरवर्क झालेलं, म्हणजे फटाके फोडलेले आणि ती आग विझवण्यात आलेली आणि त्याच जागी पॅलिसेड्समध्ये परत एकदा आग लागली. त्यामुळे त्याच्यावरती आता पोलीस आणि सगळेजण संशोधन करत आहेत की ही आग का लागली. तर त्याच्याविषयी तुम्हाला थोडी माहिती देणार आहे मी आता की ही आग का लागली असं त्यांना का वाटतं. 31ला जी जानेवारी 1ला आग लागलेली ती 3:38ला लागली सकाळी आणि 4:46ला पूर्ण कंट्रोल झाली त्यांचं म्हणणं आहे, आणि त्याच्यानंतर परत आग लागली. एक कारण त्यांना वाटतं की जानेवारी 7ला जी 10:30ला आग लागली, त्यांचं म्हणणं आहे की कदाचित आगीचे काही अवशेष झाडांखाली राहिले असतील आणि त्यांचं म्हणणं आहे की असे अवशेष बराच वेळ राहू शकतात. हे बघा, जानेवारी 2ला कुठे आग लागली आणि जानेवारी 7ला परत तिथेच आग लागली. तर तिकडची जी एक ट्रेल आहे ती फेमस आहे, तिकडे लोक हायकिंग करायला जातात. मी त्या आता ट्रेलची काही पिक्चर्स तुम्हाला दाखवणार आहे.
The entire basin here is engulfed in flames. FEMA on the ground in LA already receiving 40,000 aid applications. 84-year-old Susan Sulzer says she watched the Palisades fire approach her home from her kitchen window before fighting the fire with her 86-year-old husband, Winston, saving their home.
अजून नवीन 88,000 लोकांना परत घरं रिकामी करण्याची order दिली आहे आणि 84,000 लोकांना वॉर्निंग दिलेली आहे.
I wasn't sure where Winston was.
अशी 24 तासाची त्यांची वॉर्निंग आहे आणि तिकडे सगळीकडे कर्फ्यू लावलेला आहे.
Couldn't contact him, but it turns out
कारण विंडचा जोर खूप जास्त आहे. आता इथे जवळजवळ 25 लोक गेलेत आणि अजून बरेच लोक मिसिंग आहेत आणि म्हणूनच त्यांनी कर्फ्यू लावला आहे, कारण त्यांना नको आहे की लोक परत त्या एरियात जाऊन त्यांनी आपल्या घराची पडताळा करावी. अर्थातच लोकांची घरं आहेत, आपल्या साध्या छोट्या गोष्टी हरवल्या तर आपल्याला दुःख होतं. इथे लोक जवळजवळ 40 ते 50 वर्षांपासून राहत होते, काही काही ज्यांच्याकडे इन्शुरन्ससुद्धा नव्हता. आता यांचं पुनर्वसन कसं होणार? पुनर्वसनाचा हा एक मोठा प्रश्न आहे. त्याच्यासाठी फेमा, स्टेट आणि फेडरल मदत करणार आहे. ज्यांचं इन्शुरन्स आहे त्यांना थोडेफार इन्शुरन्सकडून पैसे मिळतील, पण फेमा ही एक एजन्सी आहे जी Federal Emergency Management Agency, जी असे काही डिझास्टर आले की ती नॉर्मली सगळ्यांना हेल्प करते. तर फेमा ज्यांच्याकडे इन्शुरन्स नव्हता त्यांना 2,000 ते 46,000पर्यंत ग्रांट देणार आहे. त्यांच्या डायरेक्ट बँकेत डिपॉझिट होणार आहेत. त्यांना ॲप्लिकेशन केलं लोकांनी की त्यांना मिळणार आहे आणि ज्यांना इन्शुरन्स आहे त्यांना इन्शुरन्सकडून थोडी पुनर्वसन होणार आहे. पण आता आम्ही इथे अमेरिकेत राहतो, तर आता इथे पुढे राहणं किती सोपं आहे आणि पुनर्वसन किती सोपं आहे हे मी अजिबात सांगू शकत नाही, कारण पुनर्वसन करणं खूप अवघड आहे. परत तेवढी मोठी घरं बांधणं, इन्शुरन्सने एवढं कव्हर करणं आणि दुसरी गोष्ट की ज्या ठिकाणी आता राहिलेत इकडे एरिया डिफाईन असतात, फ्लड एरिया म्हणजे पूर येऊ शकतो किंवा फायर येऊ शकतो. तर पहिल्यापासूनच हा फायर एरिया होता आणि आता ह्या प्रकारची जी भीषण ऐतिहासिक आग लागली आहे त्याच्यामुळे इन्शुरन्स कंपनीज त्यांचे इन्शुरन्स अजून वाढवतील. म्हणजे इथे जे सेलिब्रिटीज वगैरे राहत असतील त्यांना कदाचित शक्य आहे पुनर्वसन करणं, पण मिडल क्लास लोक जे राहिले आहेत त्यांच्यासाठी हे पुनर्वसन शक्य आहे का? कदाचित नाही. कदाचित त्यांना इथून दुसरीकडे जावं लागेल. तर हे माझे विचार आहेत, कारण मी अमेरिकेत राहते आणि मला माहिती आहे की इथे घरं बांधणं किती अवघड आहे आणि इन्शुरन्स जर एकदा वाढला तर तो कधी कधी तर आपल्या घराच्या EMIपेक्षा सुद्धा जास्त असतो. म्हणजे पूरग्रस्त एरियात राहत असाल जिथे बाजूला लेक असेल, पाणी यायचे चान्सेस असतील, फायर असेल, तर त्यांचे इन्शुरन्स ऑलरेडी जास्त असतात. आता ही जी भयानक भीषण घटना घडली आहे त्याच्यामुळे इन्शुरन्स कितपत काय कव्हर करणार आणि कव्हर केलं तरी इन्शुरन्स त्यांचं कव्हरेज अजून किती वाढवणार हे कोणीच सांगू शकत नाही. तर ही एक भयानक घटना घडली आहे LAच्या इतिहासामध्ये आणि ह्याला आता फक्त देवालाच प्रार्थना करू शकतो की ही आग लवकर विझव, म्हणजे सगळे लोक सुखरूप राहतील आणि अजून त्यांच्यावरचं संकट टळेल. तुम्ही बघत आहात SonalFromUSAMarathi. हे अपडेट आहे आज 15 जानेवारीचं. भीषण आगीचं संकट अजूनही टळलेलं नाही. देवाची प्रार्थना हाच एक उपाय आहे. तुम्हीही करा, मीही करेन. चला तर पुन्हा भेटू. Bye bye.